बुद्धीबळ. एक पंडित एकदा एका राजाकडे गेला व त्याला म्हणाला, महाराज, मी आव्हान करतो की या राज्यातील कोणीही माझ्याशी वादविवाद करावे. जर मी जिंकलो तर मला 1000 होन द्यावे आणि मी हरलो तर मी राजाचा गुलाम म्हणून राहीन. राजाने ते आव्हान स्वीकारले. वादसभा सुरू झाली. पंडित हा त्या राज्याच्या जनतेपेक्षा खूप हुशार निघाला. त्याने सर्वांना हरविले. आता पंडिताला बक्षीस म्हणून 1000 दोन देण्याची वेळ आली तेव्हा राजा म्हणाला, पंडितजी, तुम्ही मला कुठे हरविले आहे? हे ऐकताच पंडित म्हणाला, महाराज, आपण राजे, मी आपल्याला कसा काय हरविणार? राजा म्हणाला, अहो, मी कुठे तुम्हाला वादविवाद करायला सांगतो आहे. तुम्ही माझ्याशी बुद्धीबळ खेळा. जर तुम्ही जिंकलात तर 2000 होन मी देईन आणि मी जिंकलो तर तुमचा शिरच्छेद करेन. पंडिताने हे ऐकले आणि तो घाबरला. त्याला बुद्धीबळ खेळता येत नव्हते. पंडित म्हणाला, महाराज, मला आपल्या इतकं चांगलं बुद्धीबळ खेळता येणार नाही. तेव्हा मी मरणार हे निश्चित आहे. तेव्हा माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आहे. तेव्हा मरण्यापूर्वी माझ्या कुटुंबाची सोय व्हावी म्हणून मला तांदूळ द्या अशी विनंती करतो. राजा म्हणाला, किती पाहिजे तितके मागा, देतो. पंडित म्हणाला, महाराज, पण तांदूळ देताना मला असे द्या की या बुद्धिबळाच्या पटाने मोजून द्या. म्हणजे पहिल्या घरात जर एक दाणा असेल तर दुसऱ्या घरात दोन. थोडक्यात दुपटीने तांदळाची संख्या वाढवून मला द्या. राजाला हे सोपे वाटले. त्याने ते मान्य केले. राजाला गणित लक्षात आलं नाही. बुद्धिबळाच्या 32व्या घरात जेव्हा तांदूळ मोजणी चालू झाली तेव्हा तांदळाची संख्या झाली होती 214 कोटी. हे देण्यासाठी राज्याचा पूर्ण खजिना रिता करावा लागणार होता. हे पाहून राजाने पंडितांपुढे हात टेकले व त्याची योग्य सन्मानाने बोळवणी केली. तात्पर्य, बुद्धिचातुर्यामुळे अवघड समस्येवर मात करता येते.